जालन्याचे माजी नगराध्यक्ष यांनी केलेल्या भूखंड घोटाळ्याच्या विरोधात दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी यांच्या जयंती दिनी सकाळी अकरा वाजेपासून उपोषणास बसणार असल्याचे राजेश देसार यांनी सांगितले आहे. भूखंड घोटाळ्यांच्या विरोधात मी विविध कार्यालये आणि न्यायालयात तक्रारी दाखल केल्या असून न्यायालयात प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, परंतु महानगरपालिका आणि विविध कार्यालयात दिलेल्या अर्जावर अजून कुठलीही ठोस कार्यवाही झाली नाही. त्यामुळे जिल्हाधिकारी जालना यांच्या कार्यालयासमोर मी माझ्या संपूर्ण कुटुंबासह आणि शहरातील इतर प्रतिष्ठित नागरिकांसह दिनांक दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी यांच्या जयंती दिनी सकाळी अकरा वाजेपासून उपोषणास बसणार आहे. मला आणि माझ्या परिवारास इजा, नुकसान किंवा मारहाण झाली तर या सर्वांसाठी प्रशासन जबाबदार असेल, तरी मला या प्रकरणात प्रशासनाने न्याय द्यावा असे आवाहन देसार यांनी केले आहे.
यांनी दिनांक सत्तावीस दोन दोन हजार एकला पदभार का नगराध्यक्ष पदभार सांभाळ त्या सांभाळला आणि दुसऱ्याच दिवशी त्यांनी ठराव मांड केला की ठराव मांडून दोन ओपन स्पेस जालन्याचे मोठ एक सव्वा एकरच्या जवळपास आहे आणि एक सहा हजार फूटच्या, जे सहा हजार दोघं बी आपले दु बापाचे नावाने डुप्लिकेट संस्था उभारून त्याच्या नावाने सोडून घेतला व त्यावर सहा हजार फूट जे ओपन स्पेस आहे ते त्याच्यामध्ये दोन ते तीन किरायेदार ठेवून लाखो रुपयाची वसुली करीत आहे. तेव्हापासून मी दोन हजार बावीस पा पासून त्याचे प वारंवार ॲप्लिकेशन देऊन आहेत. मी याची लेखी निवेदन मुख्यमंत्री साहेब आणि कमिशनर साहेब, विभागीय आयुक्त कार्यालय, कलेक्टरला वारंवार निवेदन देऊनही माझी मागण्या पूर्ण पूर्ण होत नाही. म्हणून मी तिथे आमरण उपोषण करणार आहोत दोन तारखापासून. आणि.
प्रतिनिधी Ashok Kharat, N T V news Marathi, Ambad, Jalna.